नाही सगळ्यांकडे बघा रे, असं काय नाही.
किती सगळे जण काढतायत ना.
हे तू येतो आमच्या वांगडा. कोणाकडे कोण रे? आता आपल्याकडे कडकडे लाडू आहेत. सो गुरुवांकडे येलो आपण. नमस्कार मंडळी, मी विनय प्रकाश रावणे आणि ऋतुजा विनय रावणे तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो Malvani on Wheelsमध्ये. स्वतः आम्ही चाललो वौशाक. आज वौसाचा दिवस आहे ना, सो आता तयारी झालेली आहे आणि बराच कसे दिसतोय आम्ही मस्त ना, श्रीराम जास्त सगळे.
हो.
सो आता आम्ही निघालो आहे. आता let see, late झाला आहे पण नाही तिकडेच भेटू डायरेक्ट ना.
हो. हा.
चला स्वतः आपण आलो आहे आपल्या. हो अमित चल, आलोय जुन्या घरी आपण ना.
हो.
हळूहळू हळूहळू हळू हळू पाऊस आला.
पावसाळ्यात तर भिजायला.
चला. सो टायमावर आहे आपण, हा विषय नाही. आणि आपलं खालचं जुनं घर आणि आपलं हे जुनं घर आहे, समोर आहे ते जुनं घर आहे आणि हे खाली येते आपलं काकाचं घर. आता हा दुसरा ब्लॉक चालू आहे आता आपला.
आले, चला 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 चला.
चला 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 इथे चला चला चलो. आता आपला दुसरा ब्लॉक चालू करूया हळूहळू हळूहळू हळू. हो आता आपण आलो आपल्या जुन्या घरी. अरे वा, गौरी माता आलेत, मस्त ना. ठीक आहे ना, थोडंच होतं चुकून. सो आता ठेवून देते साईडला.
नाही साईडला मी माझ्याकडेच घेऊन बसले, मला माहिती नाही.
हां मस्त ना.
हो.
ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे ओम मा चंडिकाय श्री भैरवी माता ओम नमः चंडिकाय. चल चल लवकर चल. हा झालं तयारी? होय, ते शूटच चालू आहे. शूटमध्ये फोटो पण काढलाय. हे चल लवकर. सो आता let see, बघूया सामान घ्यायचं सगळं. सामान घेऊन नंतर मग आपली बाकीची तयारी करून घेऊया. हे आपले सायातल्यांचं घर इकडे. आता सगळे येत आहेत. आता राहिलं आहे कोण फक्त मला वाटतं बंड्याच्या घरचे आणि सायातले राहिले आहेत, बाकी सगळे आले आहेत आता, त्यामुळे आपलं होऊन जाईल सगळं. विलास काका पण आलेले आहेत. आपला गण्या काका मस्त की. जय जगदंब जय दुर्गे, जय जगदंब जय दुर्गे, जय जगदंब जय दुर्गे, जय जगदंब जय दुर्गे.
मोरया मोरया, सदा सर्वदा योग तुझा.
काय करा माहिती आहे, प्रत्येकाच्या वंशात एक एक कवर द्या.
होय, सगळे वापरतील तरी.
पूर्ण पूर्ण.
होय होय होय, पुरणार पुरणार पुरणार.
अरे दोन दोन नारळाची कर, बाकीचे औषध टाकून देऊया.
सो आता इकडे गारण्याचे नारळ आपल्याला वाढवत आहेत. ओके, नारळ काय करतात, वाढवतात, लक्षात ठेवायचं, कळलं काय?
हे काप जमा ये सुरी घे.
तुम्ही पण मोठे झाले कसं बोलायचं, नारळ वाढवा नारळ वाढवा, बंद असं पोटाचं नाही बोलायचं, कळलं?
सुरी आहे. बोल ना, ते का चालू आहे सुरी दे.
कसं वाटलं तुला? कसं वाटलं तुम्हाला दोघांना? भरपूर छान मस्त वाटलं. हा टाळ वाजवायला शिकलाय आणि हा आता अभंग वाजवायला शिकलाय, गझल पण शिकलेला आहे, तर आपल्याला टेन्शन नाही.
ए आपलं दुसरा कोणता पहिल्यांदा दुसरा.
तो आता
सूर्य तरी आणता जा. सूर्य आणता.
सगळ्यांचा एक सुरी घेऊन जा गावरानी सुरी घेऊन ये जा.
ओजस संदीप रावराणे इथे बघा.
हे पहिले पाच पुढे टाक.
सो आता Gauri Poojan झालं, ओवसा झाला.
हे सगळ्यांच्या सुपामध्ये पुरी टाक.
आता आपण आता ते हे करतो,
हे कवळेच दिले आहे, फोडला फोडतच नाही बसले.
आता फोटो सेशन करायचं ना, ते फोटो सेशन करूया, थांबूया. तो Gauri Poojan झालं तर आता सगळेजण मस्तपैकी फोटो सेशनला उभे राहिले. या लवकर लवकर या.
आणि दरवर्षी विसरू नका फोटो काढायला.
वहिनी नोटा उडून जातील. हो हो, नोटा उडती हो. हा अजून एक, अजून एक आहे, अजून एक आहे, अजून एक आहे.
स्माइल प्लीज. नाही ना, हा दोन आहेत अजून फ्रेम मध्ये बसवूया कसं तरी.
हे सगळ्यांनी हा बघा रे, Ganpati बाप्पा. अरे दोन राहुले, दोन राहुले, थांबा थांबा.
क्रॉसिंग रा क्रॉसिंग.
एक या शेपटाक राहा, एक त्या शेपटाक राहा.
तू इकडे हकू, इकडे हकू, इकडे इकडे.
अरे हे तिघी बाहेर कशाला जा ना आतमध्ये. हे
हे स्वरा ये, हे ये मयूर या
तिकडे जा, तिकडे जा, तिकडे जा. खाली बसा, खाली बसा.
मध्ये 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 खाली ये, मध्ये मध्ये ये. अरे मध्ये या,
हे बसा लवकर.
हे मध्ये या, फ्रेम मध्ये येत नाहीत. चला चला चला. Ganpati बाप्पा मंगल मूर्ती.
आम्ही फोटो बॉम्ब करू.
हा, येऊन दे, येऊन दे, गाड्या त्याला काय.
गाड्या कुठे?
इकडे पुढे बघा, पुढे बघा तुम्ही.
आमचे फोटो राहिले आधी जाऊ.
हा काय व्हिडिओ बनवता वाटतं सगळ्यांची.
नाही मी हा इथे या, इथे गेटवर या, गेटवर या, गेटवर.
हरिओम, चल आपण भेटू.
थांब, सगळ्यांना येऊ दे बाहेर. थांब थांब, गर्दी खूप आहे. कोण चाललं रे?
फोटो काढ ना यांचा एक फोटो काढ ना, वहिनींचा आणि दादांचा एक.
ये ना,
चला.
ओ वहिनी, फोटो काढायचे मी पटकन पटकन.
या इथे बरं.
जा तिकडे, जा तिकडे.
दादा पळतोय, फोटो काढतोय. येतो येतो आमच्या वांगडा. फ्रेम मस्त आहे फ्रेम. कौलारू घर, असे बांध आणि झाडं आणि त्यामध्ये हर्षल. मयुराला आम्ही बघतच नाही, मयुराने आमचे फोटो नाही काढले. <laughs> बदला होगा इसका. काय हरकत नाही, हरकत नाही. संध्याकाळी कितीला? नको ना मग, नको द्या, जेवण नको देऊ आज. आमचे पण फोटो नाही काढले त्याने. चलो, संध्याकाळी येतो, चला. ओके, ए टाटा टाटा.
बाय.
हा निघा बोलतो. केलं ना, मस्त शूट आला असता पण मगाशीच. ते पण नेमकाच मोबाईल बाहेर ठेवला. दिसतंय काय बघ. नाही ना?
कावळ्या विठोबा, भक्तांच्या कावळ्या विठोबा. बघण्याचा सुख सोहळा, बघण्याचा सुख सोहळा.
फॅक्टरी टाकले.
हे जयेश, आता बरा सांगशील नंतर तुमची फरमाईश पूर्ण केली म्हणून, हा ना? होय का नाही?
चला चला.
अरे होय, आजोबांना सांगशील ना तुमचे सांगितलेलं आम्ही काय गजर ना गजर घेतला होय ना? मग आता काय येते ना भजनाक, चला.
ते काय घेतले का?
आज भजनाला आम्हाला बिस्किटच खूप खायला मिळालेत सगळ्यांकडे, आम्ही पण बिस्किटच दिलं आहे. दोन कंपन्या आहेत तुमच्या? अरे वा, कंपनीले बिस्किट आहेत. अच्छा अच्छा, चला चलो, bye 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 bye, tata tata, bye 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 bye. चलो, तू काय बाय करतो? चल चल, आपला जाऊचा. कोणाकडे? कोण रे? कोणच कोणच? बरोबर बरोबर. हा, त्यांनी सेटअप लावलाय. हे बघू.
अरे चाय विचारलं नाही आणि ह्या दिला. अरे काय बोलून काय? अरे प्रँक केले नाही आपल्या दादात. हा हे तू नको घेऊ आता, कसा बसणार दुविधा. हे घे आकाश, आकाश हे पण घे, हे ईशान घे.
हे काय ठेवणार?
आकाश प्रँक झालो ना.
गारवा गारवा गारवा.
आणि हे काढून दोन चमचा बनवा.
हे घे. अरे घेऊन जा.
हा बघ.
ए घेवा रे, घेवा लवकर लवकर घेवा रे. ए ईशान भाई, ए घेऊन जा. काय बोलायचं का आता? बोलायचं काय? काय बोलायचं का हर्षल तुला? काय बोलायचं आहे का? काय बोलायचं आहे का? नाही ना.
स्वतः घे बिंदा. पुढच्या वर्षी मंडळाकडनं सिक्स पॉकेट घ्यायचे आहेत <laughs> बिस्किटचे पुढे ठेवायला. सकाळी आता चाय घेऊ का? किती वाजले? 12:30 वाजले. आता तर जस्ट तिसरा भजन झालाय, अजून हा एक भजन आहे चौथा आणि पाचवा पूर्वांकडे भजन आहे.
आकाश, हे चुकीचं आहे.
चाय घेता ना?
हे आकाश,
ये 2020 आम्हाला.
हे आकाश, आकाश, हे चुकीचं आहे. चल.
असं होते.
आम्ही पण गायलो.
आणि हे काय?
थोडस हे कर ना.
हे काय सेपरेट वेगळा?
2020 इथेच.
सो आता किती वाजलेत? 12:30. 12:30ला आपण आलो गुरुवांकडे, गुरुवाडी झालोय. सो मग आपण तिकडे बघितलेलं आलेलो.
पप्पा, ते बाहेर बसलेले बघा.
होय.
ते त्या दिवशी आपण पहिल्या पहिल्या गेलो बघा.
होय. होय.
इथून पण गाडी साईड लागली असती.
तिकडे होते ते.
ह्याय लागली असती गाडी, ह्याय लागली असती.
पण तेव्हा माझी ट्यूबलाईट नाही चालली ना, मी डायरेक्ट वरती आलो
मी कधीपासून लाईट मारतोय. अरे मी मेहनत घेऊन थंय ना गाडी उलटी पण रिवर्स घेतली होती, फुल युटर्न मारलेला.
आणि पुढे ना आलो. हा, मी बायकोला बोललो, म्हटलं पुढे गाडी घेतली तर मी फसलो.
हा. हो, तुझ्या पाठी अर्धा रिक्षावाला येलो.
<laughs>
रामा रामा आत्मा रामा त्रिविक्रमा सद्गुरु समर्था सद्गुरु समर्था त्रिविक्रमा आत्मा रामा रामा रामा. रामा रामा आत्मा रामा त्रिविक्रमा सद्गुरु समर्था सद्गुरु समर्था त्रिविक्रमा आत्मा रामा रामा रामा. बोल श्री पंढरीनाथ Ganpati बाप्पा. पार्वतीचा बाळ पाहुणाला, शिव पार्वतीचा पार्वतीचा बाळ पाहुणाला. सो आता आपल्याकडे.
कडकडे लाडू आहेत. तो रोहनकडे आपण आपला चॅनल आहे Malvani ऑन व्हील्स. सगळ्यांनी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सगळ्यांना सांगा. हा, तू कर Malvani ऑन व्हील्स. आकाश मस्त, फक्त कोरसला पण जास्त लोड नाही घ्यायचा, कोरसला पण नॉर्मल बोलायचं. अरे बापुरे, हा चल चल चल, लाडू घ्या, लाडू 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 घ्या, लाडू घ्या.
अजून एक बाकी आहे. अजून एक बाकी आहे.
एक अजून ना. तुझे चरण देखले या, तुझे चरण देखले या. गणपती चरण डोळ्यान पाहिलं रूपा तुझे, प्रेमे आलिंगन आनंद भोजन भावे वाळी नमो ते नमः. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु जगता त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्या प्रकृतिस्वभावात् करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणायेति समर्पयामि. कृष्णं केशवं राम नारायणं कृष्णं वासुदेवं हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
थोडीशी लय असं नको.
सुहास काय हा?
कमी दे, कमी दे.
फरसाण, करंजी आणि वेफर मस्तपैकी. रात्री पाणी पाऊस बाहेर. रात्रीचे किती वाजले? 2. हा ना, असा झणझणीत नाश्ता 2 वाजता, फुल जलजला. <laughs> चला.